पाकिस्तानने पहलगाममध्ये जे आपले नागरिक निष्पाप मारले, त्यानंतर जे युद्धाचं स्वरूप आलं होतं, त्या युद्धामध्ये आपल्या सैन्याने जो हल्ला केला पाकिस्तानवरती, त्याच्या सम समर्थनार्थ आणि जे पहलगाममध्ये आपले नागरिक वारले गेले त्या त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, तसेच सैनिक जे आपले ह्या युद्धामध्ये मृत्यू पावले यांच्यासाठी त्यांच्या श्रद्धांजली त्यांना अर्पण करण्यासाठी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने हां
जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी या शीर्षक.
ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने सर्वांना निर्देश दिले. देशभरात सर्व जिल्हा काँग्रेस कमिट्यांनी तिरंगा यात्रा काढायची आपल्या शहरातून आणि लोकांना एकत्र करून आपला देश एकसंघ राहण्यासाठी जरा याद करो कुर्बानी ह्या शीर्षकाखाली ही रॅली काढायची आहे. एका थोर पुरुषाच्या ह्याला पुतळ्याला हार घालून ही रॅली करायची आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आम्ही ही आज रॅली आयोजित केलेली आहे. सर्व धर्म समभाव.